नमस्कार मित्रांनो, LokBharari Yash Meher या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज वार मंगळवार दिनांक <clears throat> 10 जून 2025 रोजी आपण भाजीपाला मार्केट नारायणगाव इथे आलेलो आहे. तर आज धन्याची आवक कालच्या तुलनेने जास्त आहेत. मेथीची आवक एकदम कमी आहे. शेपूची 4-5 उकलं आहेत. तर मित्रांनो, आपला हा LokBharari Yash Meher हा चॅनल जास्तीत जास्त लोकांनी शेअर करा आणि बाकीचे जे आपले शेतकरी मित्र आहेत त्यांना पण आपल्या व्हॉट्सअपद्वारे व्हिडिओ पाठवत जा. आणि आपले जे अपडेट्स भाजीपाल्याचे तुम्हाला आवडत असतील तर लाईकचं बटन दाबायला विसरू नका. तसेच हा चॅनल आपल्या भाजीपाल्याचे भाव सांगणारा चॅनल असल्यामुळे तुम्ही याला काही कमेंट्स असेल, काही प्रतिक्रिया असतील, काही सूचना असतील तर आपल्या कमेंट्समध्ये सांगत जावा. तर आता थोड्याच वेळात लिलाव चालू होणार आहे, तर लिलाव पाहण्यासाठी जाऊया.
19 19, 19 19, 19 19, 19 19, अमित शेटे.
मेथीचा बाजारभाव 19 19 झाला आहे 100 जुड्यांसाठी.
801, 851, 900, 951, 951, 900, 1001, 51, 1051, 80, 1100, 1151, 1151, 1180, 1180, 1180, 1200, 1200, 1201, 51, 12 51, 12 51, 12 51, 12 51, 12 51, सागर गुंजळ.
शेपूचा बाजारभाव 1251 झाला आहे 100 जुड्यांसाठी.
12 51, 60, 2100, 11, 21 11, 21 11, 51, 21 60, 21 60, 21 60, 21 60, 21 60, बाबू जाधव. 1700.
21 60 मेथी शेपूचा बाजारभाव झालेला आहे 100 जुड्यांसाठी.
2000, 2101, 2101, 2101, 2101, अमित शेटे.
2101 शेपूचा बाजारभाव झालेला आहे 100 जुड्यांसाठी.
चला रे. 1500, 1600, 1700, 2001, 11, 51, 2100, 51, 2200, 2200, 2200, 51, 60, 2300, 23, 23 51, 23 80, 2400, 24 24, 24 24, 24 51, 24 60, 24 60, 25, 25 25, 25 25, 25 25, 25 25, 2530, 25 40, 25 51, 25 60, 2600, 2651, 2651, 2680, 2680, 2680, 2680, 2680, मुटके.
2680 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 जुड्यांसाठी.
27 तिकडं.
2730 कर.
27 51, 27 51, 27 51, 60, 27 60, 27 80, 90, 27 90, 27 90, 27 90, तिकडं 2800, 28 28, 28 51, 28 60, 70, 80, 28 80, 28 80, 28 80, 28 80, 28 80.
मान 28 51. 70.
मेथीचा बाजारभाव 2880 झाला आहे 100 जुड्यांसाठी.
2200, 2400, 2500, 2700, 11, 51, 28, 80, 2900, 29, 51.
मान 3000.
3001, 3051.
आणि 3100.
3200, 3300, 33, 33, 33, 3400, 34, 51, 3500, 35, 51, 3600, 3600, 36, 36, 36, 51, 36, 51, 36, 51, 36, 51, 36, 80, 36, 80, 3700, 3700, 37, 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 80, 37, 80, 3800, 38 51, 38 51, 900, 4 900.
अडतीस नंतर चार 900.
3900, 3900, 39 51, 4001, 4001, 4001, 4001, 4001, 4001, रोडे.
मेथीचा बाजारभाव 4001 झालेला आहे 100 जुड्यांचा बाजारभाव.
3700, 37, 3800, 4001, 11, 51, 4051, 4051, 4051, 4051, 4051, 4051, बाबू जाधव.
4051 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 जुड्यांसाठी.
1700, 1700, 1800, 1900, 51, 1951, 1980, 1980, 2001, 2001, 2001, 2051, 2100, 21, 21, 21 51, 21 60, 21 60, 2200, 22 22, 22 22, 22 22, 22 22, 22 22, रोडे.
11.
शेपूचा बाजारभाव 22 22 झाला आहे 100 जुड्यांसाठी.
1800, 1051, 2060, 2060, 2060, 2060, 2060, करडिले.
2060 शेपूचा बाजारभाव झालेला आहे 100 जुड्यांसाठी.
1500, 1500, 1600, 1600, 1600, 1600, 1700, 1800, 1800, 18, 1900, 1900, 2001, 2001, 2001, 2001, 2100, 2100, 2200, 2200, 2200, 2200, 2200, 2300, 2300,
नका मारू.
100% वार कुठे घेतला?
2300, 2300, 2300, 23 23, 23 23, चालली आहे, चालली.
देऊन टाक.
23 23, 23 23, 23 23, 23 23, 23 23, किरण पिंगळे.
मेथीचा बाजारभाव 23 23 झाला आहे 100 जुड्यांसाठी.
1400, 1500, 1600, 1700, 1700, 17, 11, 51, 17 51, 1800, 1800, 1800, 1800, 1800, 1800.
शेपूचा बाजारभाव 1801 झाला आहे 100 जुड्यांसाठी.
1700, 1700, 1700, 1700, किरण पिंगळे.
1701 शेपूचा बाजारभाव झालेला आहे 100 जुड्यांसाठी.
651, 751, 751, 851, 900, 951, 1011, 1011, 51, 1101, 1151, 1201, 12 51, 1301, 1301, 1301, 1301, 1301, कोकणे.
1301 धनाचा बाजारभाव झालेला आहे 100 जुड्यांसाठी.
1700 51, 17, 1800, 18 51, 1900, 1900, 19, 19, 2001, 51, 2051, 2100, 2200, 2300, 2300, 2351, 2351, 2400, 2500, 2500, 2500, 2500, 2500, 25, 2600, 2600, 2600, 2600, 2600, 26, 26, 26, 26, 2651, 2651, 2680, 2700, 27, 27, 2751, 2751, 2751, 2751, 2780, 2800, 2800, 2800, 2800 घाबरला का? 2800 किरण पिंगळे.
मेथीचा बाजारभाव 2801 झाला आहे 100 जोड्यांसाठी.
एक 1001, 1001, 1001, 1011, 1011, 1011, 1011, 1011, 1011, रोड आहे ती पण 1011.
धन्याचा बाजारभाव 1000 झालेला आहे.
1051, 60.
100 जोड्यांचा बाजारभाव आणि गावठी धना आहे.
1200, 1200, 1200, 1200, 1200, गायकवाड.
गावठी धनाचा बाजारभाव 1201 झाला आहे 100 जोड्यांसाठी.
700, 825, 51, 900, 51, 951, 1001, 1001, 51, 80, 1000, 1100, 25, 51, 1180, 1180, 1200, 1225, 1251, 1280, 1280, 1300, 13 13, 13 13, 13 25, 13 25, 13 51, 13 51, 13 51, 13 51, 13 51, रोडे.
गावठी धनाचा बाजारभाव 1351 झाला आहे 100 जोड्यांसाठी.
1600, 16 16, 16 51, 16 80, 1700, 17 25, 17 51, 17 51, 17 51, 17 51, 17 51, 17 51, 17 51, रोडे.
1751 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 जोड्यांसाठी. धना गावठी आहे.
851, 851, 851, 851, 80, 900, 900, 951, 951, 951, 60, 960, 960, 960, मुटके.
960 धन्याचा बाजारभाव झाला 100 जोड्यांसाठी.
500, 500, 525, 551, 600, 625, 51, 700, 51, 800, 51, 851, 860, 900, 925, 925, 925, 925, मुटके.
925 धन्याचा बाजारभाव झालेला आहे 100 जोड्यांसाठी. गावठी धना आहे.
451, 500, 500, 500, 51, 600, 651, 651, 80, 680, 690, 725, 725, 751, 780, 780, 780, 780, 780, कोकणे.
गावठी धनाचा बाजारभाव 780 झालेला आहे. धन्याला फुल जास्त आहे आणि लांबडा आहे.
1300, 1500, 1600, 1600, 16 51, 1700, 1700, 17 25, 17, 17 25, 17 51, 17 80, 17 80, 1800, 18 18, 1818, 1818, 1818, 1818, जाते.
शेपूचा बाजारभाव 1818 झाला आहे 100 जोड्यांसाठी.
नाही, शेवट पण तेच चालू. 2400, 2400, 2500, 2600, 2700, 2800, 2900, 3001, 3001, 3011, 51, 3100, 51, 31 51, 31 80, 3200, 32 51, 3300, 33 51, 33 51, 33 51, 33 51, 33 51, 33 51, मुटके.
3351 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 जुड्यांसाठी.
1600, 16 51, 1700, 1700, 17 51, 80, 1800, 1800, 18 51, 18 80, 18 80, 18 80, 18 80, 1900, 1900, 1900, 1900, 1900, 1900.
1900 गावठी धान्याचा बाजारभाव झाला आहे 100 जुड्यांसाठी.
11, 19 11, 19 25, 19 51, 19 80, 2025, 2025, 2025, अमित शेवाळे.
2025 धान्याचा बाजार झाला आहे, गावठी धाना आहे.
51, 2051, अमित शेवाळे, चला आतमध्ये.
2051 गावठी धान्याचा बाजारभाव झालेला आहे. 100 जुड्यांचा बाजारभाव या.
900, 51, 1000, 1001, 1001, 51, 1100, 51, 1200, 51, 12 51, 12 51, 60, 12 1300, 13 13, 13 51, 13 51, 13 51, 13 51, 13 51.
गावठी धान्याचा बाजारभाव 1351 झाला आहे 100 जुड्यांसाठी.
51, 1200, 1200, 1200, 1200, 1200 11, 12 25, 51, 60, 80, 12 80,
11. टाक. 51 टाक. 70.
धान्याचा बाजारभाव 1280 झालेला आहे 100 जुड्यांसाठी.
11.
12 51, 12 51, 60, 70, 80, 12 80, 12 80, 12 80, 12 80, मुटके.
गावठी धान्याचा बाजारभाव 1280 झालेला आहे 100 जुड्यांसाठी.
51, 60, 900, 11, 51, 60, 1000, 11, 1011, 51, 80, 1080, 1100, 51, 11 80, 1200, 12 25, 12 51, 12 51, 12 51, 80, 12 80, 12 80, 1300, 1300, 13 25, 13 51, 13 80, 13 80, 13 80, 13 80, तिकडं.
बारकू घेऊन टाक, बारकू घे, बारकू.
13 80, 13 80, 13 80.
गावठी धान्याचा बाजारभाव 1380 झाला आहे 100 जुड्यांसाठी.
1100, 51, 11 51, 11 80, 11 80, 12 51, 80, 12 80, 1300, 13 13, 13 13, 13 25, 13 30, 13 51, 13 60, 13 70, 13 70, 13 70, 13 80, 13 80, 13 80, 13 80, 13 80, अमित शेवाळे.
90 रे.
1380 धान्याचा बाजारभाव झाला आहे 100 जुड्यांसाठी. 1380 धान्याचा बाजारभाव झाला आहे 100 जुड्यांसाठी.
351, 351.
धन्याचा बाजारभाव 351 झाला आहे. धना हलक्या क्वालिटीचा आहे आणि कलर पण डाऊन आहे.
1501, 1501, 1501, 1501, 1501, 1501, बाबू जाधव.
1501 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 जुड्यांसाठी.
1301, 1360, 1401, 1401 25, 14 25, 14 51, 14 51, 14 60, 14 80, 14 80, 14 80, 14 80, वसीम.
धन्याचा बाजारभाव 1480 झालेला आहे. गावठी धना आहे.
51, 1400.
मधल्या आपल्या तिकडले मंचर बाजूचं.
1500 51, 80, 1600 51, 80, 1680, 1700, 17 25, 17 25, 17 51, 17 51, 17 80, 17 80, 17 80, 17 80, 17 80, 1801, 1801, 1801,
गावठी धन्याचा बाजारभाव 1801 झालेला आहे 100 जुड्यांसाठी.
एक 51, 16 51, 16 51, 80, 90, 16 90, 16 90, 16 90, 16 1701, 1701, 1701, 1701, 1701, धन्यवाद.
1701 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 जुड्यांसाठी.
1501, 1501, 1501, 15 25, 15 51, 15 80, 1601, 16 51, 80, 16 80, 16 80, 16 80, 16 80, 16 80, 16 80, बाबू जाधव.
बाबू जाधव. कोण आहे शेतकरी?
गावठी धन्याचा बाजारभाव 1680 झालेला आहे 100 जुड्यांसाठी.
1151, 1180, 1300, 51, 80, 14 51, 14 51, 14 80, 1500, 1500, 1500, 15 25, 15 25, 15 51, 15 51, 80, 15 80, 15 80, 15 80, 15 80, 90, 15 90, 15 90, 1600, 1600, 1600, 1600, 1600, 1600, अमित शेवाळे.
1400. 51 वर घेण्याचा.
गावठी धन्याचा बाजारभाव 1601 झालेला आहे 100 जुड्यांसाठी.
एक, 11, 51, 1100, 51, 80, 1200, 1200, 51, 80, 1300, 51, 13 51, 13 80, 13 80,
मान 1100. 60. 11. 1300. 60. 11.
14 11, 14 51, 14 80, 1500, 15, 15 51, 15 51, 15 51, 15 51, 15 51, पटरे.
60 कर. 11.
गावठी धन्याचा बाजारभाव 1551 झालेला आहे 100 जुड्यांसाठी.
एक, 1001, 25, 1025, 1030, 1030, 1030, 1040, 1051, 1051, 80, 1100, 1100, 11 51, 1200, 12 11, 12 11, 12 11, 25, 12 25, 12 51, 12 51, 12 60, 12 70, 12 70, 12 80, 12 80, 12 80, 12 80.
1280 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 जुड्यांसाठी.
11 11 51, 11 51, 11 80, 1200, 1200, 12 51, 12 51 80, 12 80, 12 80, 12 80, 12 80, 12 80, 12 80, 12 80, काय नावाने करू? वसीम.
धन्याचा बाजारभाव 1280 झालेला आहे 100 जुड्यांसाठी. गावठी धना आहे.
300, 300, 300, 300.
रुक्मिणीबाई चला. घ्या, छान आहे, 300 रुपये.
300, 300, 300.
घ्या. घ्या, नाही तर बडा पस्ताव.
ए, परत नाही भेटणार बरं का.
परत नाही रुक्मिणीबाई, बोला बाजार तिकडे 50 रुपये कोथमीर गेला.
300, 300, 300, 25, 325, 351, 351.
ए, 400 म्हणे मावशी.
400, 411, 411.
25 म्हणे मावशी.
451, 500, 500, 551, 600, 651, 700.
द्या रुक्मिणीबाई मारशे. त्याला द्या. त्याला द्या. त्याला द्या.
700 सोडायची का?
त्याला द्या रुक्मिणी मारशे ना देऊ.
700, 700, 700.
आमचे शेतकरी पैसे झाले, पैसे झाले.
धन्याचा बाजारभाव 701 झालेला आहे 100 जुड्यांसाठी. धना हलक्या क्वालिटीचा आहे आणि पिवळा आहे जराशी. शेतकरी मित्रांनो, लिलाव संपलेले आहेत. तर आज साधारण मेथीचा बाजारभाव 3 ते 4 हजाराच्या आसपास झालेले आहेत. धन्याचे बाजारभाव साधारण 2,500 ते 3 हजाराच्या आसपास गेलेले आहेत आणि शेपूचा बाजारभाव 2 ते 2,500 ते 3 हजारापर्यंत गेलेले आहेत. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा चॅनल सर्व शेतकरी मित्रांनी सबस्क्राईब करा आणि आपले जे हे अपडेट्स, डेली अपडेट्स जर तुम्हाला आवडत असतील तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तसेच लाईकचं बटन दाबायला विसरू नका आणि आपल्या काही प्रतिक्रिया, कमेंट्स असतील ते कमेंट्स बॉक्समध्ये लिहून पाठवा, म्हणजे आम्हाला त्याचे सूचना असतील किंवा काही प्रतिक्रिया असतील तर ते आम्हाला त्याचं उत्तर देता येतील. धन्यवाद.